भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांच्या शिष्य वर्गाने त्यांच्याशी केलेली कृतज्ञता ही फार मोठी आहे. आणि भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांचा शिष्य वर्ग संपूर्ण देशभर पसरला आहे. विशेष म्हणजे नामांतर शहीद गौरव ग्रंथ मी जो प्रकाशित केला होता त्याच्यामध्ये पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांची नामांतराची चळवळ माझ्या ग्रंथामध्ये दुसऱ्या ग्रंथाच्या वृत्ती निघाले, त्याच्यामध्ये जीवन मार्ग वर्षावाच्या निमित्तानं पुस्तक प्रकाशन झालं, 2000 पुस्तकं दान दिले, त्याच्यामध्ये भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर त्यांचा आशीर्वाद लेखीबद्ध केलेला आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
उपासक उपासकांनी खुर्च्यावरती जागेवर
यानंतर जाऊ नका, पूजनीय भदंत शिलबोधीजी आणि त्यांच्या सर्व टीमनं, संघप्रियच्या टीमनं या ठिकाणी अंजलीताई भारती यांचा कार्यक्रम प्रबोधनाचा होणार आहे. भंतेजीच्या आदेशानुसार आपण या ठिकाणी थांबायचे. त्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नामवंत विचारवंत प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांचं व्याख्यान 6 वाजता अगदी तळ लावून बसावं एवढं सुंदर व्याख्यान सुकुमार कांबळे सरांचं आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय आणि बाबासाहेबांचे लाडके नातू भीमरावजी आंबेडकर यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता रमाईच्या मुख्य भूमिकेत अभिनेत्री प्रियंका उबाळे यांचा सुद्धा पहिल्यांदाच पवई मुंबई परिसरातील जयभीमनगर बुद्ध विहारामध्ये एक पात्री प्रयोग होणार आहे.
सर्वांनी लक्ष द्यावं. जे काही उपासक उपासिका
तेव्हा सर्वांना विनंती की सर्वांनी या सुंदर आणि देखण्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
सर्वांनी खुर्च्यावरती जाऊन बसावं. कसल्याही प्रकारचा कार्यक्रम संपलेला नाही. आताशी फक्त आपला कार्यक्रमाचा मध्यांतर झालेला आहे. जयभीमनगर बुद्धविहारामध्ये प्रत्येकही कार्यक्रम असला तरी सुद्धा भंतेजी प्रामुख्याने पुढाकार घेऊन त्या कार्यक्रमाचा परिपूर्ण नियोजन करतात. मग ते पत्रिकेचे छापण्यापासून असो किंवा कार्यक्रमाची शेवटची सांगता समारोपाचा असो, अतिशय लोकांना जोडणे, पत्रिका वाटणे, कार्यक्रमाचा खर्च नियोजित करणे, आपल्या सर्वांपर्यंत ही बातमी देणे की हा कार्यक्रम होणार आहे. गेल्या वर्षी आपण सर्वजण होतात, भिक्खू संघाने उठू नये. भिक्खू संघ को नम्र निवेदन है कि आप सभी जगह जगह पर बैठ जाए, थोड़ी देर में आपको जाना ही है, हम आपको छुट्टी दे देंगे.
आता जे काही महत्वाची
देवा आंबोरे मुकुंद आव्हाड यांचे बुद्ध बाबासाहेबांना गीतामधून मानवंदन होणार आहे.
इथं नाही, त्या स्टेजवरती, त्या स्टेजवरती आता ते उठणार, ते उठणार. काय दाजी
काय विजय बन झपट बन ढकल. धम्मसेवक तिथं वरती या स्टेपसाठी ज्या खालच्या खुर्च्या आहेत त्या थोडं वरती घ्या. धम्मसेवक उपासकांना खाली थांबवा, या ज्या खाली खुर्च्या आहेत या खुर्च्या वरती घ्या.
अरे उठतात ते आता. अरे नाही सर, काय याला तर हा, तुम्ही गेला की फाटी उठणार, तुम्ही गेला की ते
उपासक उपासिकांना सूचित इच्छितो की आपला कार्यक्रम रात्रीच्या 10 वाजेपर्यंत राहणार आहे. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आयुष्यमान भीमराव आंबेडकर साहेब येणार आहेत. त्यांचं व्याख्यान आपल्याला ऐकायचं आहे आणि हा कार्यक्रम असा रात्रीच्या 10 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. भीमराव आंबेडकर साहेबांचं व्याख्यान झाल्यानंतर प्राध्यापक शिवकुमार कांबळे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकावं भेटणार आहे. त्याचबरोबर माता रमाई भीमराव आंबेडकर यांचं एक पात्री नाटक आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अंजली देवी भारती यांचे सुद्धा महामानव मानवंदना होणार आहे व त्यानंतर निळ्या झेंड्यासाठी ज्यांचा प्राण गेलेला आहे असे जवळपास 100 ते 150 लोक आहेत, परंतु त्यातले काही ठराविक लोक आपल्याकडं येऊ शकले. आपण ज्यांना ज्यांना निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला त्यापैकी काही लोक आपल्यापर्यंत आलेले आहेत. असे पोचराम कांबळे ज्यांचा जे शहीद झाले, मनुवाद्या लोकांनी त्याला सांगितलं की तू जय भीम बोलायचं थांबव, आम्ही तुला जीवदान देतो, परंतु त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जय भीम हा बोलत राहिलेला आहे. केवळ नामांतरामध्ये औरंगाबादला जे आता छत्रपती संभाजीनगर आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा हे जे नाव भेटलेलं आहे, नामविस्तार झालेला आहे त्या शहीदांमुळे. त्या शहीदामध्ये ते तसेच नाव आहे शहीद.
कुणाल कांबळे त्यांचे नातेवाईक आलेले आहेत, त्यांचा इतिहास आपल्याला ऐकायला भेटेल. त्याचबरोबर शहीद गौतमजी वाघमारे यांचे सुद्धा कुटुंब आलेलं आहे, आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचं बाबासाहेबांची जयंती साजरी केली म्हणून नांदेडमध्ये ज्या युवकाचा जीव घेतला गेला मनुवादी लोकांनी, असे अक्षय भालेराव त्यांचे कुटुंब सुद्धा आपल्या या कार्यक्रमात आलेलं आहे, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करणार आहोत. तर हा कार्यक्रम रात्रीच्या 10 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. कोणाला भूक लागली असेल तर पुन्हा जा, जेवून घ्या, परंतु घरी जायचं नाही. आपल्याला हा एकमेव दिवस असतो बाबासाहेबांना समर्पित करण्याचा, जे की मुंबईमध्ये असे कार्यक्रम कुठे होत नाही, एवढ्या मोठ्या संख्येने भिक्षू कुठे येत नाही आणि भिक्षू असे कार्यक्रम राबवतात हे केवळ पवई परिसरामध्ये आहे. मग संपूर्ण दिवस तुमचा हा धर्मामध्ये गेला पाहिजे, धर्माचा ज्ञान घेण्यामध्ये गेला पाहिजे, बाबासाहेबांना स्मरण करण्यामध्ये गेलं पाहिजे. त्या बोधिसत्वांमुळे आज आम्ही उंच उंच भरारी घेऊ शकतो. मनामध्ये जेवढी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्याची ताकद पंचदर्शनामुळे भेटले तर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि त्यांचे आज मानवंदना त्यांच्या पुण्यपादुकासाठी आपण होण्यासाठी आपण एकत्रित झालो. एवढा मोठा आलेला महाभिक्षू संघाला विविध राज्यातून हा भिक्खू संघ आलेला आहे. जवळपास 300च्या संख्येनं हा भिक्षू संघ या ठिकाणी आलेला आहे. थोडंसं बोलता बोलता एक भिक्षू, सभी भिक्षु लोग को सूचना है कि हर साल ऐसे ही शहर बुद्ध विहार में आइए. अगर किसी को हमारा नंबर चाहिए तो किसी व्यक्ति से पूछकर नंबर लीजिए और हर साल यहाँ पे आपके पास पॉम्पलेट मिला होगा, वो पॉम्पलेट संभाल के रखिए, उसमें हम सबके भिक्षु के नंबर है. और यहाँ से जाने के बाद एक कॉल कीजिए, वो नंबर पे आपका नंबर सेव किया जाएगा. जब भी कभी प्रोग्राम रहेगा तो आपको याद किया जाएगा. तो जो पत्रक है वो संभाल के रखिए. आज उपासक उपासिकांचे सन्मान सुद्धा आम्हाला करायचे आहे. काही उपासक उपासिकांना आम्हाला सन्मान पत्र द्यायचं आहे, सन्मान प्रशस्ती पत्र द्यायचं आहे. तर ज्यांचे ज्यांचे नाव देणार त्यांनी स्टेजवर यायचं.
आपणा सर्वांना सुचवू इच्छितो की धम्माचा प्रचार प्रसार करणं याला सुद्धा खूपच श्रद्धा पाहिजे. आपलं वैवाहिक जीवन मधून वेळ काढून धम्माचा प्रचार प्रसार करणं, बाबासाहेबांचा गाडा पुढे नेणं याला श्रद्धा पाहिजे. नसता अजून पण आमच्या इथे काही बिल्डिंग आहेत, भांडूपचे आमचे तात्या शिंदे साहेब उभे आहेत, ते मला नेहमी सांगतात की भद्रेचे काही लोक बिल्डिंग मध्ये पोहोचले पण विहारात जायला मागतच नाही, म्हणजे इतकं संसारामध्ये दंग गुंग झालेले आहेत. भांडूपच्या तयारी जाऊ नका, थांबा, थांबायचं तुम्हाला, जाऊ नका.